हंस.
ओम श्री साईनाथ. चला, फायनली आपली ते राईड स्टार्ट झाली आणि आता आपण निघालो आहेत प्रति शिर्डीला.
तिथून सनराईज चालू होते. आता वाजल्यात आता एक्झॅक्ट साडेसात. हा हाच आहे, हाच आहे, हाच आहे. जो वाटत नव्हता तो टर्न होता. अरे हा पहिला रोड किती चांगला होता रे हा. हे बघ. कोंबडे बघ, गावठी कोंबडे.
खूपच खराब झाला आहे रोड. चला आता थोडा तरी नीट आहे.
इथून काहीशी एंट्री आहे साईबाबांच्या प्रति शिर्डीमध्ये जायची. हे इथे लिंबाचं झाड आहे आणि इथे हे भोजनालय आहे. आणि हे समोर बघताय हे प्रति शिर्डीचं मंदिर. आणि इथे या साईडला तुम्ही जसं एंट्री करता त्या बाजूला आहे शौचालय, तुम्ही इथे जाऊन फ्रेश वगैरे होऊ शकता. तर आता आम्ही जाऊन फ्रेश होणार आहोत. आता वाजता आहेत दहा. आम्ही जस्ट एंट्री केली आहे प्रति शिर्डीमध्ये. थोडं फ्रेश होऊन दर्शन सुरू करू. आता मी फ्रेश झालो आणि आता दर्शनाला सुरुवात करू. हे जे तुम्ही पाहताय हे सर्व आहे साई निवास. इथे जे भाविक येतात त्यांना राहण्याची सोय आहे. असं काहीसं एंट्रन्स आहे श्री साईनाथ.
माता साईबाबांची पालखी आहे ही पदयात्राच्या वेळी शिर्डीला घेऊन जात असतील. यामध्ये साईबाबांची पादुका आहे आणि एक त्यांचा फोटो आहे आणि एक दिवा लावलेला असतो इथे. तसंच थोडं पुढे आलो आपण की इथे भगवद्गीता आहे, तुकाराम गाथा आहे, सगळे गाथा वगैरे इथे ज्ञानेश्वरी वगैरे सर्व ठेवलं आहे. इथे लाकूड वीस रुपये आणि तेल वीस रुपयाचं मिळतं आणि ते आपण तिथे प्रज्वलित करू शकतो. द्वारकामाईच्या आतमध्ये हे असं काहीसं तुम्ही पाहू शकता. तिथे आपण मोठी पणती म्हणू शकतो, ती प्रज्वलित करू शकतो. मी हां, हे जातं जातं आहे.
जात आहे
हा एक वरवंटा आहे, पाटा वरवंटा आणि ते काय
पाटा वरवंटा. ते पण तसंच टाईपचं काहीतरी वेगळं आहे.
तेच आहे ते. इथे दोन्ही आहे. अग्नी लागली असं बोलतात की ती कधी विझत नाही, ती नेहमी तेवत राहते. थोडेसे बाहेर आलो इथे नदीचा निसर्गरम्य सौंदर्य दिसू शकतं आपल्याला. आपण त्या साईडला सुद्धा जाणार आहोत. तिथे आहे Garam panyache kund, नंदी महाराज. आरतीचे वेळापत्रक पहा. हंस,
अपना मुंडी देखो कैसे झिझक निकालती है. काळे आहेत त्यांचा असा आवाज आहे.
ते काळे साधेवाले बदक आहेत है ना.
हम्म. त्यांचा आवाज बघ असा काळ्यांचा.
इथे देवांचे देव महादेव शिवशंकर.
गणेश, नंदी बैल,
ते ते चांगलं.
लिंबाचं झाड,
माझा मोबाईल दे, माझा मोबाईल दे ना जरा.
जलाराम बाबा मंदिर एक एंट्रीवरतीच आहे.
हम्म करू बंद.